नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर सर्व कर्तव्य दक्ष प्रशासकीय अधिकारी महाशय, विदर्भ महिला वेलफेअर सोसायटी जळगाव जामोद या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माजी आमदार डॉक्टर श्रद्धाताई ठाकरे यांच्या प्रेरणेतून ज्ञान, विज्ञान, स्वास्थ्य, संस्कार, कला, क्रीडा आणि संस्कृती यांच्या माध्यमातून सृजनशील विद्यार्थी घडविणे या उद्देशाने सुरू झालेल्या चैतन्य प्राथमिक विद्या मंदिर जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा ही शाळा आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये बुलढाणा जिल्ह्यातून इतर व्यवस्थापन प्रकारातून प्रथम बक्षिसाची मानकरी ठरली आहे. या शाळेच्या वतीने अभियानाबाबत अनुभव कथन म्हणून मी वासुदेव पुंडलिकराव भटकर, सहाय्यक शिक्षक, आपणासमोर व्यक्त करीत आहे. आज रोजी आमची शाळा मराठी माध्यमातून दर्जेदार शिक्षण देणारी शाळा म्हणून नावलौकिक मिळवत आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातील, बहुजन समाजातील, शेतकरी, शेतमजूर कुटुंबातील विद्यार्थी या शाळेत दर्जेदार शिक्षण घेत आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत शाळेमध्ये शाळा समिती, पालक बंधू भगिनी, सर्व शिक्षक वृंद, सहकारी वृंद, विद्यार्थी मित्रमैत्रिणी यांच्या सहभागातून विविध उल्लेखनीय उपक्रम यशस्वीपणे राबवले गेले. राबविलेल्या उपक्रमांमुळे व या अभियानामुळे शाळेमध्ये तसेच समाजात नवचैतन्य निर्माण झाले. शासनाचा हा उपक्रम अतिशय अभिनंदनीय व शालेय शिक्षणास अधिक चांगला ऊर्जा स्रोत ठरला आहे असे आमचे ठाम मत आहे. अतिशय शिस्तबद्ध व वेळेची कालमर्यादा पाळून राबविलेले अभिनव अभियान ही या अभियानाची ओळख ठरली. या अभियानामुळे शिक्षकांच्या कल्पकतेला व विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला भरभरून वाव मिळाला. अत्यंत उत्साहाचे व आनंददायी वातावरण शाळा शाळांमध्ये निर्माण करण्यास यश आले. शाळेप्रती सामाजिक जाणीव वृद्धिंगत झाली. शाळा हे सुजाण समाज घडविणारे मंदिर याच्या उभारणीत अभियान कालावधीत मिळालेला सामाजिक सहभाग अभियान राबवण्यास नवसंजीवनी ठरला. शासनाचा हा उपक्रम शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्यासारख्या अनेक सहकाऱ्यांना आनंददायी, स्तुत्य व ऊर्जा देणारा आहे असे आम्हाला वाटते. अभियानामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, बौद्धिक, वैचारिक, भावनिक, सामाजिक या सर्व दृष्टीने विकास करणारे हे अभियान ठरलं. तसेच या अभियानामध्ये आम्हाला सर्व ज्या प्रशासकीय अधिकारी यंत्रणा असेल त्यांचं सहकार्य मिळालं. तसेच या अभियानाची कल्पना व कल्पनेमागे ठामपणे उभे राहणारे शासन प्रशासन यंत्रणा यांना आम्ही मानाचा दंडवत करीत आहे. या शैक्षणिक अभियान यंत्रणेचे मानावे तेवढे आभार कमीच. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब व त्यांचे शासन, राज्याचे सन्माननीय शिक्षण मंत्री माननीय श्री दीपकजी केसरकर साहेब, आमच्या मतदारसंघाचे लोकमान्य लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे साहेब, आमच्या शिक्षण विभागाचे आमचे मार्गदर्शक शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व सहकारी अधिव्याख्याते यांचे अभियान यशस्वी करण्यासाठी केलेल्या मेहनतीबद्दल खूप खूप आभार. शेवटी एकच, नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, या मंगल देशाचे आहे भविष्य विद्यार्थ्यांच्या हाती, या मंगल देशाचे आहे भविष्य विद्यार्थ्यांच्या हाती. खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. माझी पुढच्या वक्त्यांना अजून विनंती आहे हात जोडून.